गुड मॉर्निंग आमच्या सर्व <coughs> मैत्रिणींना, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, माझ्या घरी लक्ष्मीचे आगमन झालेले आहे. मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. चला तर मैत्रिणींनो, मी देवपूजेला फुलं आणलेत. छानपैकी फुलं भेटलीत आज. आज निघाली फुलं. कसे वाटल्या मैत्रिणींनो आमच्या लक्ष्मी कमेंटमध्ये सांगा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. चला मैत्रिणींनो, आज आज मैत्रिणींनो मला गणपती बाप्पाला मोदक करायचे. काल काही मला काल लक्ष्मीचं सगळं हे करण्यामध्ये वेळ गेला. मोदक मी त्या दिवशी आयतेच आणले होते. मला तर मी करून ठेवलं होतं ते सगळं, म्हणलं आज करावं. डबी तर कधीच सापडत नाही. डबी कुठे गेली? मधला दिवा लावून घेते देवाऱ्यातला.
इथली समई मैत्रिणी गणपती बाप्पाला तिकडे घेतली आहे. चलो बाबा. आमच्या स मैत्रिणींच्या घरी असत्या महालक्ष्म्या, खूप असते महालक्ष्म्याचं, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं असते. म्हणजे जसे म्हणजे कुणाच्या इथं कसं असते, कुणाच्या इथं कसं असते. आमच्या इथे साधेच असतात मैत्रिणी लक्ष्म्या. कुणाकडं पितळी मुखवटे, पितळी म्हणजे परंपरेत चालत आलेली असते त्यांच्याकडं पितळी मुखवटे असतात. कुणा कुणाचे कुणाच्या नुसत्या राशी असतात कुणा कुणाकडं तर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम सुख करता दुःख हरता, ओम नमः शिवाय, हर हर महादेव शिवशंभो. चला मैत्रिणी आरती करूत आता मस्तपैकी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा, जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरी चरणी घागरिया, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नाम, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या जडं तमेव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेंद्रिय विद्यात्मनानं प्रकृती स्वभावे करोमि यज्ञ. चला मैत्रिणींनो, मग माझी जर देवपूजा तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.